एसटी महामंडळ दरवर्षी 12 कोटी रुपये वाचवणार. होय, ही बचत होणार आहे डिझेलच्या दरात मिळणाऱ्या वाढीव सवलतीमुळे. नेमकं काय आहे गणित, चला जाणून घेऊया. एसटी महामंडळासाठी एक दिलासादायक निर्णय समोर आला आहे. येत्या 1 ऑगस्टपासून इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांनी एसटी महामंडळाला डिझेल इंधनावर मिळणाऱ्या सवलतीत प्रति लिटर 30 पैशांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे दररोज अंदाजे 3,23,000 रुपयांची बचत होणार असून वार्षिक बचत जवळपास 12 कोटी रुपये एवढी होणार आहे. गेल्या 70 वर्षाहून अधिक काळ एसटी महामंडळ हे डिझेलसाठी इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम अवलंबून आहे. एसटीने या कंपन्यांचे मोठे ग्राहक असून देखील गेल्या कित्येक वर्षापासून सवलत दरात कोणतेही बदल झालेला नव्हता. मात्र परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सातत्याने या विषयावर पाठपुरावा केल्यानंतर अखेर कंपन्यांनी सवलत वाढवण्यास होकार दिला आहे. यासाठी मंत्रालयात 3 ते 4 वेळा बैठका घेण्यात आल्या. त्यात इंधन पुरवठादार कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी, एसटी महामंडळाचे अधिकारी प्रताप सरनाईक स्वतः सहभागी झाले. केवळ सरकारी कंपन्यांशीच नव्हे तर खाजगी इंधन कंपन्यांशी सुद्धा वाटाघाटी करण्यात आली आहे. सध्या एसटी महामंडळ दररोज सरासरी 10 कोटी 78 लाख लिटर डिझेल वापरते. भविष्यात बस वेळेच्या सेवेत विस्तार झाल्यास डिझेलची मागणी आणखी वाढणार आहे. त्यामुळे सवलतीची वाढ ही सकारात्मक आणि दूरगामी निर्णय ठरणार आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांची भूमिका. एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती सध्या अत्यंत नाजूक आहे. अशा वेळी बचत आणि उत्पन्नाचे इतर स्रोत तयार करणे ही काळाची गरज आहे, असे स्पष्ट मत प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केले आहे. या निर्णयामुळे केवळ डिझेल सवलतच नव्हे तर एसटी महामंडळाच्या आर्थिक पुनरुज्जीवनाची चालना मिळणार आहे. अशीच धोरणात्मक पावले उचलल्यास एसटी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विश्वास प्रवासासाठी ठरेल, यात शंका नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.